नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी हो मी. कसं काय मग, बरं आहे ना? तर आज आहे आमच्या मम्मी पप्पांच्या lagnacha vadhdivas. चला तर मग पाहूया.
दोनदा घ्या म्हणजे पाच जणी दोनदा घेतला ना.
ठीक आहे, जाऊ काय?
आता तू पाच पाच जणी बोलवलीस नाही ना तुझ्या बहिणीला काय
तुला सांगतोय गेल्या वर्षीपासून एक लग्न कर, अजून तर ऐक नसाला.
तरी पण किती होणार?
मग मग आता ही मोठी होती तोपर्यंत आता.
विचारीला तर कंटाळा आलाय काम कराया.
मग पुढच्या वर्षीला ना.
हा.
एक बरी म्हणते कंटाळा आलाय तास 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 काम करायला.
तू अजून एक लग्न केलं असतास ना, इकडे येते अजून पाचवी.
हा. हा.
येणार तू. हा म्हातारा 30 वर्ष गेली, आता 30च वर्ष राहिले सगळ्या.
जा, काप आता. ही सुरी दुसरी आहे, मोठी सुरी.
हा. मग घ्यायची जा मग.
किती आणता ना?
जा काय अवनी वाट्यावरच्या दुसरी आहे.
त्याला लागलं ना
काळी काळी आणि काळी.
काळी आण. अरे फुगे आवड, फुगे उड.
काय
अरे फुगे उड, फुगे उड.
त्याला उडवाय, याला उडवाय कोणी सांगितलं?
दे.
शे, काठी आतमध्ये टाकून दिला.
तू तिकडे ए, हे दोन दोन
पहिलीच गेले.
चला, काय म्हणायचं असतं, काय म्हणायचं सांगा दिवे.
ते अरे तिकडे चल.
Happy birthday.
Anniversary आहे.
Happy anniversary Shyam Vaishali.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shyam, happy anniversary to you.
ए, फुगे दे, फुगे दे. अरे फुगे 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 येऊ दे photo. काय ह्याला फुगा
एवढ्या एवढ्या एवढ्या
ती हवडी बघ फुगा मागते.
एवढ्या एवढ्या
हे फोटो काढ रे.
फुगं उडतात, फुगं उडतात.
हा?
ए, ह्याला फुगवा येत नाही इकडे ते पाहिजे सरक.
मी पण.
तू पण काय जेवण आहे.
पूर्ण बारा पूर्ण.
हा कर बर.
तो बघ त्यांच्याकडे गेलं.
याच्यावर नको हा बा.
नाही ते खायचं असतं, चांगलं आहे ते, साबणाचं नाही ते.
नाही. ए नको का?
नको.
अरे ह्याच्यावर नको.
पोटात नाही साबण.
साबण पोटात जाईल.
जाऊ दे, आपण मोठं पोट साफ होईल.
तू कसं कापतोय?
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
अरे नको.
लिंब झाला ना.
सबस्क्राईब करा.
हे बस चला.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
फोटो आले ते मी उडवताना दिसली का नाही?